श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर आपल्या कोणाच्या पत्रिकेमध्ये कालसर्प योग असेल तर काय करावं. बऱ्याच वेळा काय होतं, कालसर्प योग बऱ्याच जणांच्या पत्रिकेमध्ये असतो आणि त्यांना त्याच्यावर निदान होत नाही. मग आपण ब्राह्मणाकडे वगैरे गेलो की ब्राह्मण आपल्याला शांती वगैरे करायला सांगतात, आपण ती शांती वगैरे करतो, पण कसं असतं, शांतीचं एक वर्षापर्यंतच त्याचा असर असतो, नंतर पुन्हा आपल्याला ते ते ग्रह त्रास देत राहतात. आता कालसर्पयोग हा आपल्या जन्मताच आपल्या कुंडलीमध्ये असतो, म्हणजे कोणाच्या पण कुंडलीमध्ये जन्मताच असतो तो. त्यामुळे काय असतं, तो कुंडलीत असल्यामुळे तो आपल्याला कायमस्वरूपी त्रासदायकच असतो. आता का होतो कालसर्पयोग आपल्या कुंडलीत का येतो, सर्वप्रथम ते बघू. तर कसं असतं बघा, आपली जी कुंडली जेव्हा आपण जन्म घेतो ते नक्षत्रावर, तर त्यावर आपली कुंडली असते आणि ते नक्षत्र आपलं आणि ती कुंडली आपली याच्यासाठी म्हणजे याच्यावर असते की आपण मागच्या जन्मी म्हणा किंवा कित्येक जन्म असेल, भरपूर अगोदर जन्माचं पण असतं आपलं ते, तर आपल्याकडनं काही पाप झालेलं असेल ना तर आपल्याला ते भोग, आता समजा हा जन्म तुम्हाला हे हे पाप भोगण्यासाठी देव देतो, तर तेव्हा त्या कुंडलीमध्ये ते सगळे तसे ग्रह नक्षत्र तारे येऊन जातात. तर मग कालसर्पयोग पण तसाच असतो. कालसर्पयोग असा असतो की आपल्याकडनं काही म्हणजे मागच्या जन्मी असेल किंवा त्याच्या मागच्या त्याच्या मागच्या जन्मी असेल तर आपल्याकडनं एक सा सापाला मारला गेलेलं असतं आणि मग आपल्या हातून साप मारला गेला की आपल्या कुंडलीमध्ये पुढच्या म्हणजे पुढच्या जन्मात कुंडलीमध्ये सर कालसर्पयोग येतो. त्याच्यासाठी आपण त्र्यंबकेश्वरला जाऊन ते कालसर्प शांती वगैरे करतो किंवा आपण एका ब्राह्मणाकडून एखाद्या ब्राह्मणाकडून कालसर्प शांती करत असतो. आता कालसर्प शांती ही झाली एकच सांगितलं, आता एकच वर्षाचा त्याचा असर असतो. परंतु आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये हे आणले की त्याच्यासाठी आपल्याला लाईफ टाईम आपल्याला त्याच्यातून मुक्ती कशी मिळवायची. अगदी सोपं आहे, अगदी छोटीशी सेवा आहे आणि सोपं आहे आणि खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही करून बघा. तुम्हाला शांती करायची करा, शांती करायला असं नाही नाही एखादं मोठं काम अडलेलं असेल तुमचं इमर्जन्सीसाठी तुम्ही शांती करू शकतात. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की कालसर्प शांती केली का आपलं लगेच काम होतं. बऱ्याच जणांचे बघा कालसर्प योग असला की पत्रिकेमध्ये तर नोकरीसाठी अडचणी येतात, त्यानंतर लग्नासाठी अडचणी येतात, शिक्षणाला अडचणी येतात, संततीला अडचणी येतात, अशा गोष्टीला अडचणी किंवा आर्थिक प्रगतीसाठी पण नुकसान सॉरी अडचण येत असतात. असं होतं बऱ्याच वेळेला. मग आपण का शांती केली का आपल्याला एक वर्षाच्या आत आपलं काही जे असेल अडलेलं ते काम होतं, परंतु होतं ते काम तसं नाही, परंतु ते पुन्हा आता तेवढं झालं की पुढच्या कामाला पुन्हा अडतं. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यासाठी एक सेवा करायची. तुम्हाला शांती करायची ते करा, शक्यतो आम्ही तर सांगतो की शांती करायची आवश्यकता नाही, सेवा केली तर आपल्याला लाईफ टाईम त्याच्यातून फायदा होत असतो.
असर होत असतो. मग आता शांती म्हणजे आता आपल्याला सेवा काय ते बघू. सेवा अगदी छोटी आहे, एक्क्याऐंशी दिवसाची सेवा आहे. सेवा आपल्याला एक्क्याऐंशी दिवस ही काटेकोर करायची असते. एक्क्याऐंशी दिवस सेवा केली की तुम्हा तुम्हाला तुमचे पूर्ण हा कायमचा कालसर्प योग, कालसर्प दोष हा पत्रिकेतला जात असतो. परंतु आपल्याला सेवा ही काटेकोर करायची असते, श्रद्धा आणि विश्वासाने करायची असते. आता सेवा काय बघा, दररोज आपल्याला काय करायचं आहे, नऊ वेळा नवग्रह स्तोत्र वाचायचं आहे. जे आपले नित्यसेवा आहे, स्तोत्र मंत्र बुक आहे, नित्यसेवा स्तोत्र मंत्र बुक आहे बघा, हे बुक आहे आपल्याकडे, सर्वांकडे असेल आणि नसेल तरी ते आपण घेऊ शकता. ते ह्या बुकमध्ये आहे, ते नवग्रह स्तोत्र आहे किंवा आपल्याला ते गुगलवर युट्यूबला पण मिळून जाईल. तर त्याच्यामध्ये ते नवग्रह स्तोत्र आहे, ते नवग्रह स्तोत्र आपल्याला नऊ वेळा वाचायचं आहे. आणि शक्यतो ज्याच्या कुंडलीमध्ये दोष आहे त्याने जर केलं ना तर लवकरच त्याचा असर होतो. पण परंतु कसं असतं, काही जण म्हणतात ताई आमचे मुलं करण्यासारखे नाही तर आम्ही करावं का, तर शक्यतो आपण करा, करायला काय प्रॉब्लेम नाही. उलट देवाचं करून कुठेही वाया जात नाही, कुठे ना कुठे त्याचे चांगलेच अनुभव येतात, रिझल्ट येत असतात, कुठेतरी चांगल्या कामासाठी काम येत असतं. परंतु ज्याच्या कुंडलीमध्ये दोष आहे त्याने केलेलं अतिशय प्रभावी असतं आणि अतिशय उत्तम असतं, कारण की त्याने केल्यानंतर त्याला त्याचे लवकर रिझल्ट येतात. आणि म्हणून आपण सांगतो की ज्याचं काही पत्रिकेत दोष असेल, ज्याला काही अडचण असेल ना त्याने स्वतःने सेवा करावी, तर त्याला लवकर ते स्वामी देतात. तर मग काय करायचं, एक्क्याऐंशी दिवस रोज नऊ वेळा नवग्रह स्तोत्र वाचन करायचं. त्यानंतर आपल्याला अकरा वेळा कालभैरवाष्टक वाचन करायचं आहे. आणि कालभैरवाष्टक अकरा वेळा वाचन करायचं आहे आणि एक्क्याऐंशी आणि नऊ वेळा कालभैरव सॉरी नऊ वेळा नवग्रह स्तोत्र आणि अकरा वेळा कालभैरवाष्टक वाचलं की नंतर एक वेळेला आपल्याला नवग्रह स्तोत्राचं आणि एक वेळ कालभैरवाष्टकचं हवन करायचं. हवनसाठी आपल्याला फक्त आहे ना थोडेसे गहू असं एक हवीर द्रव्य तयारच करून घ्यायचं, थोडेसे गहू घ्यायचे, थोडे तांदूळ घ्यायचे आणि थोडी साखर घ्यायचे, चिम थोडीशी काळी तीळ घ्यायचे आणि चिमट दोन एक एक दोन थेंब आपल्याला गाईचं तूप टाकायचंय. हे हवीर द्रव्य बनवून एका डब्यात ठेवून द्यायचं आणि थोडीशी गाईची गौरी पेटून नवग्रह स्तोत्राचे काही नऊ ओव्या आहे, कालभैरव अष्टकच्या दहा ओव्या आहे हवनसाठी. आणि पत्र हे करायचं, आपल्याकडे हवन कुंड असतंच प्रत्येकाकडे, नसेल तर आपल्याकडे ते विकत पण मिळेल. हवन कुंड घ्यायचं, त्याच्यात दोन तुकडे का याच्यात टाकायचे, गौरीचे दोन एवढे एवढे तुकडे टाकायचे, पेटवायचे नवग्रह स्तोत्राचे आणि कालभैरव अष्टकचं हवन करायचं. असं आपल्याला एक्क्याऐंशी दिवस करायचं. तुम्ही जर एक्क्याऐंशी दिवस ही सेवा केली ना, तुमच्या पत्रिकेतला कालभैरव अष्टकचा जो काही तुम्हाला त्रास आहे, दोष आहे, तो कायमचा निघून जाईल. आता तुम्ही म्हणाल पण पत्रिकेतून तर काही पुसल्या जात नाही, पण आपल्याला जो काही त्याचा त्रास होत असतो, आपल्याला जो काही त्याचा दोष असतो तो निघून जातो आणि आपल्याला त्यानंतर आपल्याला कुठलेही काम हे काल कालसर्पामुळे राहत नाही.
कालसर्प दोषामुळे आपल्याला कुठलेही आपले कामं अडत नाही आणि काही अडचणी येत नाही. आपले जे काही कामं असेल ते आपल्याला रेग्युलर होत असतात. पण कशामुळे जर त्या गोष्टीमुळे अडत असेल तर ते काम होतात, परंतु तुमचं जर त्या दुसऱ्या गोष्टीमुळे जर काय अडत असेल तर ती वेगळी गोष्ट आहे. परंतु कालसर्प योगामुळे आपल्याला ज्या काय अडचणी येतात तर ते जर त्याच्यामुळे तुम्हाला येत असेल, कालसर्प दोषामुळे जर तुम्हाला ज्या अडचण येत असेल तर तुम्ही ही सेवा केल्याने नक्की त्या तुमच्या कायमचे ते दोष निघून जाईल आणि कायमच्या त्या अडचणी सुटणार आहे. तर असे ही आपले कालसर्प दोष ज्याच्या पत्रिकेमध्ये आहे त्याच्यासाठी ही सेवा आहे आणि सेवा अतिशय प्रभावी आहे. तुम्ही करून बघा, अतिशय प्रभावी आणि सर्वांना त्याचा रिझल्ट अनुभव येतच असतो. आणि पत्रिकेमध्ये कालसर्प दोष कालसर्प दोष कसा ओळखायचा आता ते सांगते मी, कारण की कसं आहे आता पत्रिका पण नाही काढलेली, पण ठीक आहे असं मी हातावर सांगते थोडंसं. असे हे बघ, हे चौकोन असतं आपल्या सगळ्यांच्या कुंडलीत चौकोन असतं, त्याला असे घरं असतात, असे असे घर असतात, त्यानंतर असं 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 चौकोन असतं. आणि हे जे काही आपले ग्रह असतात, कोणाकोणाचे पूर्ण अर्धे इकडे ग्रह असतात, कोणाचे इकडे असतात, त्यानंतर कोणाचे इकडे असतात, कोणाचे इकडे असतात. असं जर एकाच त्रिकोण अर्ध्या भागात, त्या कुंडलीच्या अर्ध्या भागात जर सगळे ग्रह आले तर कालसर्प दोष असतो आणि तर मग ह्या अडचणी येत असतात. म्हणून आपल्याला हे गोष्टी जर आपण जे ही सेवा केली ना तर आपल्याला त्याचा चांगलाच अनुभव येईल आणि आपल्याला कायमच्या त्या दोषातून मुक्ती मिळेल. म्हणून आपण नक्की हा अनुभव घ्या आणि ही सेवा नक्की करा. भले तुम्हाला शांती करायची तर करा, तुमचं ते एक दिवस एका वर्षात तुमचे काम होतील, परंतु हे सुद्धा सेवा केल्यानंतर सुद्धा तुमचे एक वर्षाच्या आत तुमचे काम होणारच आहे. परंतु आपल्याला जर काही असं करायचीच असेल शांती तर कसं असतं लोकांना की सेवा करायला वेळ नाही, असं वाटतं शांती केली एक दोन तासात काम मोकळं कायमचं झालं, तर मग त्याच्यामुळे ते सेवेला कसं रोज वेळ द्यावा लागतं, तर आपल्याला तो वेळ द्यायचा कंटाळा येतो आणि आपण ह्या मग पैसा खर्च करून ह्या गोष्टी करतात, तर आपल्याला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही, आपण करू शकतात करायचं असेल तर, परंतु आपल्याला त्याचा जो असतो शांतीचा असर हा एक वर्षापर्यंतच असतो. एक वर्षानंतर परत आपल्याला तो दोष आपल्या दोषामुळे आपल्याला हे काम झालं तर दुसऱ्या कामासाठी नडत असतो. म्हणून आपण शांती करायची असेल तर करा, पण त्याच्याबरोबर ही सेवा पण करा, म्हणजे तुम्हाला पुढचे काम जे काही त्याच्यामुळे नडणार असेल ते नडणार नाही आणि तुमचे अगदी व्यवस्थित तुमचं लाईफ चालेल. तर असो आज आपण इथेच थांबू. आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हे कळालंच असेल, काल सर्पयोग ज्याच्या पत्रिकेमध्ये आहे त्याला शांती करायला सांगितलेली असेल तर शांती न करता आपण ही सेवा करा. परंतु सेवा शांती करायची असेल तर आपण करू शकता, त्याला अडवत नाही आपण. परंतु आपल्या मार्गात असं आहे की आपल्याकडे शांतीपेक्षा सेवेला जास्त प्राधान्य देतो, कारण की शांती कुठलीही केली तर एक वर्षापर्यंतच त्याचा असर असतो आणि सेवेचा हा आयुष्यभरासाठी असतो, म्हणून आपण सेवा करायला सांगतो आणि खर्चाशिवाय नाही लागत. म्हणून ही आपले सेवा सेवा करण्यास सांगण्याचा आटाटोप असतो, खटाटोप असतो आणि हे सेवा आपण सर्वांनी करून अनुभव घ्यायचा आहे. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.